श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी आहे चौथा श्रावणी सोमवार. बघता बघता श्रावणी चौथा सोमवार देखील आलेला आहे आणि याच दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी देखील आलेली आहे. तर या दिवशी चौथा श्रावणी सोमवारी शिवामूठ आहे जव. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आपण प्रत्येक सोमवारी काही ना काही उपाय हे करत असतो, तसाच चौथ्या सोमवारी देखील हा लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करायचा आहे. किमान बघा, श्रावण महिन्यात आपण सोमवारी जल अर्पण नक्कीच करत करावं. वर्षभरात नाही जमलं, जेव्हा शक्य असेल तेव्हा, परंतु श्रावण महिन्यात सोमवारी एक तांब्याभर तरी जल नक्कीच शंकराच्या पिंडीला हे अर्पण करावं. या यामुळं काय होतं, आपल्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत ना त्या नक्कीच दूर होतात. त्याचबरोबर या महिन्यात शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करत असतो, तेही नाही जमलं तर किमान या ग्रंथातील अकरावा अध्याय जरूर वाचावा. याला रुद्राध्याय असं म्हटलं जातं. आणि त्याचबरोबर तर उद्या बघा श्री जन्माष्टमी देखील आहे आणि त्याचबरोबर स श्रावणी सोमवार देखील आलेला आहे. तर आपल्याला भगवान श्रीकृष्णांची देखील सेवा करायची आहे आणि त्याचबरोबर भगवान शंकरांची देखील सेवा करण्याचा अतिशय शुभ असे हे योग जुळून आलेला आहे. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी कुठली सेवा करायची ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर उद्या आधी सांगितल्याप्रमाणे श्रावणी चौथा सोमवार आणि तर सोमवार म्हटलं तर श्रावण महिना म्हटलं तर संपूर्ण महिमा महिना हा भगवान शंकरांच्या उपासनेसाठी सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर या दिवशी बघा आपल्याला शिवलीलामृत ग्रंथातील अकरावा अध्याय वाचता नाही आला ना तर किमान तो तुम्ही यूट्यूबला लावून ऐकला तरी चालणार आहे. आपल्या बघा स्वामी कृपा चॅनलवर स्वा हा शिवलीलामृत ग्रंथाचा अकरावा अध्याय आहे, तो देखील तुम्ही ऐकू शकता. त्यानंतर बघा तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र जे आहे ते देखील आहे, ते तुम्ही ऐकू शकता किंवा बो तुम्ही वाचलं तर अतिशय उत्तम. शिवनामावली आहे, जे काही माहीत असतील ना अगदी त्या सेवा तुम्ही करायच्या आहे. आणि या सेवा तुम्ही भगवान शंकरांच्या जर मंदिरात जाऊन केली ना तरी चालणार आहे, किंवा अगदीच घरात तुमच्याकडं बघा केली तरी चालणार आहे. तुमच्याकडे जर घरात शिवपिंड असेल तर सर्वात आधी काय करा, अभिषेक करायचा आहे. सर्वात पहिला पाण्याने अभिषेक करायचा आहे, नंतर दुधाने, पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. आणि तुम्ही ओम नमः शिवाय किंवा बघा शिव अष्टोत्तर नाम नामावली जी आहे याने देखील हे म्हणायचं आहे आणि त्याने देखील अभिषेक केला तरी चालणार आहे. त्याचबरोबर बघा शंक शंकराच्या पिंडीवर जेव्हा आपण दूध अर्पण करत असतो ते नेहमी कच्चं दूध घ्यायचं असतं. हे कच्चं दूध जे आहे ते घ्यायचं आहे आणि याने अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही मधाने देखील अभिषेक करू शकता. ऊसाचा रस जो आहे त्याने देखील अभिषेक केला तरी चालतो. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ना अगदी त्याने करायचा आहे, नाही तर अगदी पाण्याने जरी केला ना तरी चालणार आहे. आणि या लक्ष्मी प्राप्ती याने होत असते. तर बघा आपल्याला चौथ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ आहे जव. बघा तुम्हाला ज्या गोष्टी शक्य आहेत ना करणं त्या तुम्ही करायच्या आहेत. त्यानंतर श शंकराला भस्म लावायचा आहे. तीन लाईन म्हणजे ज्या त्या आपण तीन बोटांनी भस्म लावत असतो म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश असा आहे बघा त्याचा अर्थ आहे. तोच हात आपल्या कपाळी लावून घ्यायचा आहे. त्यानंतर फुल अर्पण करायचं आहे. त्यातल्या त्यात जर धोत्र्याचं फुल असेल तर अतिशय उत्तम. त्यानंतर बेलपान अर्पण करायचं आहे. बेलपान अर्पण करताना ते कसं करावं हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. त्याचबरोबर जर एकशे आठ बेलपानं असतील तर अतिशय उत्तम, नसेल तर किमान एक तरी बेलपान हे नक्कीच अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा किंवा नमः शिवाय नमः शिवाय या म्हणून या वस्तू ज्या आहेत त्या अर्पण करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर शिवामूठ जे आहे बघा शिवामूठ आहे जव, ते जव अर्पण करून घ्यायचे आहेत. आणि हे अर्पण करताना मंत्र म्हणून केली तरी चालेल, नाहीतर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे आणि शिवामूठ जी आहे ती अर्पण करायची आहे. त्यानंतर हे जव जे आहे ते एकवीस जव तुम्हाला घ्यायचे आहे. बघा हे जव घेताना ना अखंड जव घ्यायचे आहेत, हे मात्र लक्षात घ्या, उगाच तुटलेले अर्धवट झालेले जव घ्यायचे नाही. त्यानंतर बघा हे तुमच्या उजव्या हातात घ्यायचे आहे आणि यावर तुम्हाला कमलात्मक मंत्र जो आहे तो तुम्हाला सोळा वेळा जप करायचा आहे. तर ज कमलात्मक मंत्र तुम्ही नित्यसेवेच्या पुस्तकात देखील आहे, तुम्ही त्यातून म्हटला तरी चालणार आहे किंवा आपल्या स्वामी कृपा चॅनलवर देखील आहे, तुम्ही तो देखील ऐकला तरी चालेल. हा एक कमलात्मक मंत्र जो आहे तो तुम्ही सोळा वेळा बोलायचा आहे आणि हा जप झाल्यानंतर शंकरांच्या पिंडीवर हे अर्पण करायचं आहे आणि हात जोडून लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. कारण महादेवांबरोबर माता पार्वतीची सेवा करायची असते आणि भगवान शंकर हे देखील माता पार्वतीची सेवा केली ना तर लवकर प्रसन्न होतात. अगदीच तुम्हाला ज्या कुठल्या भगवान शंकरांच्या जे कुठले स्तोत्र मंत्र येत असतील ते तुम्ही अवश्य म्हणायचं आहे. आणि नाहीच तर बघा तुम्ही उपवास करा, अगर न नाही केला तरी देखील ही सेवा तुम्ही करू शकता, हे मात्र लक्षात घ्या. त्याचबरोबर दिवसभरात तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. त्याचबरोबर नमः शिवाय नमः शिवाय किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा दिवसभर जितका जप करता येईल ना तितका करायचा आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.